नमस्कार, आपल्या सर्वांचे माझ्या S K vlog या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करीतो. तर आज आपण मसाला वांग्याच्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर यासाठी लागणारे साहित्य: वांगे, कांदे, टमाटे, कोथिंबीर व लसूण पेस्ट. तर प्रथम वांगे, कांदे, टमाटे व कोथिंबीर यांना बारीक चिरून घ्यावे व त्यानंतर लसूण पेस्ट बनवून घ्यावा. त्यानंतर गॅस चालू करून घ्यावा व त्यावर कढई ठेवावी. त्यामध्ये एक ते दोन पळी सोयाबीन तेल टाकावे. त्यानंतर तेल थोडे गरम होऊ द्यावे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकावे. त्यानंतर एक ते दोन चमचे त्यामध्ये जिरे टाकावे. त्यानंतर जिरे चांगले तडतडू द्यावे. त्यानंतर त्यामध्ये लसूण टाकून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये टमाटर टाकून घ्यावे. त्यानंतर बारीक चिरलेले कांदा व वांगे त्यामध्ये टाकून घ्यावे. त्यानंतर त्या चांगले वाफू द्यावे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकून घ्यावी. त्यानंतर त्यांना चांगले मिक्स करून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकावे एक चमचा, एक चमचा हळद व एक चमचा लाल तिखट टाकून घ्यावे. त्यानंतर एक चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ टाकून घ्यावे. त्यानंतर त्या त्याला चांगले मिक्स करून घ्यावे. मिक्स करून घेतल्यानंतर थोडा वेळ त्यावर प्लेट ठेवून एक पाच मिनटं, पाच ते दहा मिनटं झाकून ठेवावे. रस्सा बनवण्यासाठी लागेल तेवढे त्यामध्ये पाणी टाकून घ्यावे. त्यानंतर पाच ते दहा मिनटं थांबावे व त्यामध्ये योग्य तो मसाला त्यामध्ये ॲड करावा. त्यानंतर खोबर किस टाकून घ्यावे, त्यामध्ये शेंगदाणा कूट त्यामध्ये टाकून घ्यावे.
काय काही वेळानंतर पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपली भाजी तयार झाली आहे. भाजी चांगली शिजली आहे की नाही ते थोडे टेस्ट करून पाहावे. त्यानंतर आपली वांग्याची भाजी तयार आहे. धन्यवाद.